श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आज लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खूप सुंदर असा उपाय तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेला आहे. सुरुवातीला सांगते हा उपाय कशासाठी आहे. पहा, एखादी आपली वस्तू हरवली असेल, अगदी ते पैसे असो, दागिने असो किंवा एखादी फाईल असो किंवा एखादी आपली इच्छा असो, ती आपल्याला पूर्ण करायची आहे. मग इच्छा कोणतीही असो, कोणतीही असो, अगदी नोकरीची असो, संतान प्राप्तीची असो, विवाहाची असो, प्रमोशनची असो, घराची असो, जमिनीची असो, बंगला घेण्याची असो, जमीन घेण्याची असो, कोणतीही इच्छा असो किंवा मुलांची इच्छा जी असते की मला परीक्षेत आउट ऑफ मार्क मिळावे किंवा मला चांगली नोकरी लागावी किंवा मला इंजिनिअरिंगला, डिग्रीला, डिप्लोमाला ॲडमिशन भेटावं, तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय खूप सुंदर असा हा उपाय आहे आणि या उपायाची 100 नाही 1001% गॅरंटी देते. अनुभव सिद्ध असा हा उपाय आहे. फक्त या उपायाचा एकच नियम आहे की एका वेळेस एकाच इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मग समजा एखादी वस्तू हरवली आहे, ती मिळवण्यासाठी म्हणा किंवा एखादी इच्छा पूर्ण करायची आहे ती करण्यासाठी एका वेळेस एकाच वेळी हा जो उपाय आहे, हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. कोणत्याही दिवशी, आठवड्यातील कोणत्याही दिवशी जरी उपाय केला तरी चालेल. उपाय सांगणार आहे, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर हा जो उपाय आहे सांगितल्याप्रमाणे आठवड्यातील कोणत्याही दिवशी करू शकता. फक्त एक अट आहे की तुम्हाला हा उपाय दिवसा 11 वाजून 11 मिनिटांनी करायचा आहे किंवा संध्याकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी करायचा आहे. टायमिंग थोडासुद्धा एकही मिनिट इकडं तिकडं चालणार नाही. म्हणजे 11 वाजून 10 मिनिटांनीही चालणार नाही, 11 वाजून 13 मिनिटांनीही चालणार नाही. तर कंप्लीट 11 वाजून 11 मिनिटांनी रात्री किंवा सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे तर ते सांगते. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक पान. पान छोटं मोठं कोणतं जरी घेतलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. एक वहीचं पान घ्या, कोरं घेतलं तर कोरं घ्या किंवा वहीचं असं लाईनीवालं जरी घेतलं तरीही चालेल. एक पान घ्या, छोटंसंच घ्या. हे एक पान लागणार आहे. त्यानंतर निळ्या रंगाचा एक पेन लागणार आहे. काळ्या शाईचा सोडून इतर शाईचा जरी घेतला तरी चालेल, पण स्पेसिफिक आपल्याकडं सर्वांकडं निळा असतो पेन, म्हणून तुम्हाला निळा पेन सांगितलं. तर हे पान घ्यायचं, या पानावरती तुम्हाला एक चौकोन बनवून घ्यायचा. तर चौकोन कसा बनवायचा तेही सांगते.
तर व्यवस्थित व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, अतिशय जालीम उपाय आहे. तर याच्यावरती तुम्हाला एक व्यवस्थित असा चौकोन म्हणजे स्क्वेअर बनवून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्हाला एक चौकोन बनवून घ्यायचा. आता हा चौकोन बनवला की या चौकोनाच्या प्रत्येक कोपऱ्याला 11 हा नंबर तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. 11 हा नंबर प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. लिहिताना एक काळजी घ्यायची की हा नंबर कोणत्याही लाईनला, कोणत्याही रेषेला चौकोनाच्या लागता कामा नये. तुम्ही मराठीत लिहिलं तरी चालेल, इंग्लिशमध्ये लिहिलं तरी चालेल, काहीही हरकत नाही. 4 कोपऱ्यांना 4 वेळा हा 11 नंबर लिहून घ्यायचा. शक्यतो उलटं दिसेल फ्रंट कॅमेऱ्यामुळे. त्यानंतर हे लिहून झाल्याच्या नंतर बरोबर मधोमध सुद्धा 11 हा नंबर तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. बरोबर मधोमध, हे पहा, बरोबर मधोमध सुद्धा 11 हा नंबर मी लिहून घेतला आहे चारही कोपऱ्यांना आणि बरोबर मधोमध. हे लिहून झाल्याच्या नंतर तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाली या पद्धतीने. आता समजा एखादा दागिना हरवला आहे, समजा एखाद्याचं कानातलं हरवले, चेन हरवली, बँगल्स हरवली, काहीही एखादी वस्तू एखाद्याची हरवली तर ती वस्तू त्याला भेटली आहे, परत रिटर्न भेटली आहे असं पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन ती इच्छा तुम्हाला यावरती लिहायची आहे किंवा ती वस्तू तुम्हाला भेटलेली आहे असं सेंटेन्स तुम्हाला बरोबर मधोमध त्या 11 नंबर जो लिहिला आहे त्याला टच न करता खाली लिहायचं आहे. लिहिताना कोणत्याही रेषेला 11 नंबरला टच होणार नाही याची काळजी घ्या. थोडक्यात इच्छा लिहायची आहे. समजा इच्छा आहे की मला घर घ्यायची इच्छा आहे तर माझं घर घेण्याची इच्छा पूर्ण झाली आहे एवढंच लिहायचं. मला समजा गाडी घ्यायची आहे तर माझी गाडी घेण्याची इच्छा पूर्ण झाली. मला समजा शिक्षण डिग्रीला ॲडमिशन घ्यायचं आहे तर मला डिग्रीला मला हवं त्या कॉलेजला ॲडमिशन भेटलं आहे. म्हणजे कोणतीही इच्छा असू द्या, पहा मला आउट ऑफ मार्क मिळाले आहे, मी खूप खुश आहे. किंवा मला म्हणजे डिग्रीला डिप्लोमाला आउट ऑफ मार्क मिळाले आहेत, म्हणजे पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आता समजा माझी घर घेण्याची इच्छा आहे तर मी काय लिहिणार इथं, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झाली आहे. आता माझा जो स्क्वेअर आहे तो थोडासा छोटा झाला म्हणून मी अक्षर थोडंसं छोटं काढलं. या पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. फक्त 11 जो नंबर आहे तो इकडं तिकडं हलवायचा नाही, थोडंसं असं हे करते, इकडं तिकडं हलवायचा नाही, बरोबर मधोमध तुम्हाला 11 हा जो नंबर आहे तो नंबर घ्यायचा आहे, एवढी मात्र काळजी घ्या. स्क्वेअरच्या आकाराचा जरी पेपर घेतला तरीही चालेल. आता हा झाला स्क्वेअर, तर या स्क्वेअरच्या आकाराचा जरी पेपर घेऊन तुम्ही त्यावरती चौकोन बनवून जरी केलं तरीही चालेल. या पद्धतीने तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती इच्छा लिहायची आहे. ही इच्छा लिहून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, या कागदाचे 4 घडी सॉरी दोन घड्या करून घ्यायच्या आहे. एक या पद्धतीने, हे पहा, एक या पद्धतीने आणि एक या पद्धतीने. असा बरोबर पुन्हा त्याचा स्क्वेअरच झाला पाहिजे ही काळजी घ्यायची. असा चौकोनच तुम्हाला बनवून घ्यायचा. आता ही चिठ्ठी जी आहे ही तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती ठेवायची, त्यावरती डावा हात ठेवायचा आणि या पद्धतीने असं पकडायचं किंवा असं पकडलं तरीही चालेल. आणि तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन या चिठ्ठीला द्यायची आहे. काय बोलायचं आहे की आता मी माझी इच्छा बोलणार, तुम्ही तुमची बोलायची. माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you universe. माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you universe. माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झाली आहे, thank you universe. माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झाली आहे, thank you universe. तुमची संतान प्राप्तीची इच्छा आहे तर मला सुंदर असं बाळ झालेलं आहे, thank you universe. मला सुंदर असं बाळ झालेलं आहे, thank you universe. तुमची विवाहाची इच्छा आहे तर माझं सुंदर अशा जोडीदाराबरोबर लग्न झालेलं आहे, thank you universe. मला सुंदर असा जोडीदार भेटला आहे, thank you universe. अशा पद्धतीने पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला या चिठ्ठीला द्यायची आहे. ह्या चिठ्ठीला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन झाली की त्यानंतर तुम्हाला ही चिठ्ठी 11 दिवस कंटिन्यू तुमच्यासोबत ठेवायची. जे बाहेर कामानिमित्त जातात ते त्यांच्या बॅगमध्ये, पॉकेटमध्ये ठेवू शकता, पॅन्टच्या खिशात वगैरे ठेवू शकता. जे घरातच गृहिणी आहेत त्या त्यांच्यासोबत त्यांच्या ट्रॅक पॅन्टमध्ये, गाऊनच्या खिशामध्ये किंवा साडीच्या पदराला बांधून जरी ठेवलं तरीही चालेल. फक्त ही तुमच्यासोबत असू द्यायची. झोपताना मात्र उशेखाली घेऊनच झोपायची. सकाळी 11ला उपाय जरी केला तरी सकाळीसुद्धा 11 वेळा 11 वेळा तुम्हाला ही इच्छा पॉझिटिव्ह वेव्सनी अफर्मेशन देऊन पुन्हा चिठ्ठी काढायची, हातावरती ठेवायची आणि बोलायचं की माझी ही इच्छा पूर्ण झाली आहे, thank you universe. संध्याकाळी जरी बोललात तरीही चालेल, दिवसातून दोनदा बोला, एकदा बोला, काही हरकत नाही. फक्त 11 वाजून 11 मिनिटांनी. आता किती दिवस बोलायचं तर 11 दिवस. पहा, <coughs> सॉरी, तुमची छोटी इच्छा असेल तर निश्चित ती 11 सेकंदामध्ये म्हटलं तरी पूर्ण होईल. थोडी मोठी असेल तर त्यासाठी तुम्हाला 11 तास लागतील. त्याहूनही थोडी मोठी किंवा कठीण असेल, खूप पैसे तुम्हाला हवे आहेत, खूप पैसे तुम्हाला मिळवायचे आहेत तर त्यासाठी निश्चित 11 दिवस लागणार आहेत. तर थोडा संयम ठेवणंही तितकं गरजेचं आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे कोणतेही उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं तितकंच गरजेचं असतं. जर तुम्ही मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून जर उपाय जर केले तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय कधीही खाली हात जात नाही. तर आता 11 दिवस तुम्ही समजा ही तुमच्या 11व्या दिवशी ही इच्छा पूर्ण झाली, तर इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्या, एखादं भांडं घ्या ज्यामध्ये धूप वगैरे जाळता, धूपदाणी वगैरे तुमची घ्या, त्यामध्ये तुम्हाला ही चिठ्ठी ठेवायची. एक कापराची वडी ठेवा, ती प्रज्वलित करा आणि प्रज्वलित करून ही जी चिठ्ठी आहे ही चिठ्ठी ह्याच पद्धतीने तुम्हाला त्या कापरामध्ये जाळायची आहे. एका कापराच्या वडीत नाही जळाली तर दुसरी ॲड करू शकता.
आणि पूर्ण हे कागद जळाल्याच्या नंतर ना पूर्ण ही राख, ही विभूती शांत झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, मोकळ्या ठिकाणी तुमच्या अंगणामध्ये जा, टेरेसवरती जा किंवा खाली पार्किंगमध्ये जा, तेथे जायचं, हातावरती ही सगळी राख घ्यायची, राखेकडे पाहायचं, पुन्हा thank you universe, thank you universe, thank you universe असं 11 वेळा बोलायचं. आणि ही जी राख आहे ही राख तुम्हाला वरती पाहून असं वरती हात करून 3 वेळा यावरती फुंकर मारायची. अशी 3 वेळा यावरती फुंकर मारून ही राख ब्रह्मांडामध्ये विलीन करून द्यायची किंवा ही राख ब्रह्मांडामध्ये फुकून द्यायची, जेणेकरून ब्रह्मांडाला सुद्धा समजलं पाहिजे की ह्या व्यक्तीची जी प्रबळ इच्छा होती ती इच्छा पूर्ण झालेली आहे आणि या व्यक्तीने आपले आभार सुद्धा मानलेले आहे. या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एका वेळेस एकाच इच्छेसाठी करा, निश्चित इच्छा पूर्ण होणार आहे. खूप जणांना या उपायाची अनुभूती आलेली आहे आणि अशीच माहिती इथून तिथून उचललेली नाही, तर खूप खूप म्हणजे काय म्हणतो आपण, विश्वासाची ही माहिती आहे. खूप जणांना खूप छान अनुभव आलेला आहे, खूप जणांच्या खूप इच्छासुद्धा पूर्ण झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा पॉझिटिव्ह वेव्सने ही इच्छा पूर्ण करण्यासाठी, कोणती इच्छा असो ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हे करू शकता. मी काय बोललो, कोणतीही, मग लग्नाची असो, पैसा कमवण्याची असो, संतान प्राप्तीची, कोणतीही इच्छा, जीवनातील कोणतीही इच्छा तुम्ही या उपायानं पूर्ण करू शकता. फक्त संयम असणं तितकंच गरजेचं आहे. नाहीतर पहा, तुम्हाला कामधंदा नाही, काही नाही, काही नाही, आणि तुमची इच्छा आहे की बाबा रे की आता समजा मला लगेच लाखोने पैसे यावे, तर ते शक्य आहे का हो? नाही. तर त्यासाठी तुम्हाला वेळ देणं गरजेचं आहे, त्यासाठी तुम्हाला कामधंदा शोधणं गरजेचं आहे, कामधंदा करणं गरजेचं आहे. एखाद्याची संतान प्राप्तीची इच्छा आहे तर 11 दिवसामध्ये आता तुम्ही कमेंट्स कराल की ताई तू सांगितलं संतान प्राप्तीची इच्छासुद्धा 11 महिन्यात, सॉरी 11 दिवसात पूर्ण होईल, पण हे शक्य आहे का हो? नाही. त्यासाठी अवधी देणं गरजेचं आहे, त्यासाठी संयम ठेवणं गरजेचं आहे, त्यासाठी मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं तितकंच गरजेचं असतं. प्रत्येक गोष्टीसाठी वेळ देणं गरजेचं असतं. विवाह करायचा आहे तर तुम्हाला 4 जणांना सांगावं लागेल की माझ्या मुलाचा, मुलीचा किंवा माझा वैयक्तिक स्वतःचा विवाह करायचा आहे, तर <coughs> कोणी पाहण्यात असेल तर सांगा म्हणून. प्रयत्न केले तरच परमेश्वर भेटणार आहे, प्रयत्नांती परमेश्वर असं आपण नेहमीच म्हणतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की उपाय केले आणि हातावर हात देऊन बसलं तर कोणतीही गोष्ट शक्य होणार नाही. रात्रीचा दिवस लोक करतात, अतोनात मेहनत घेतात, तेव्हा कुठं त्यांची प्रगती आपल्याला दिसते आणि तीच आपल्या डोळ्यामध्ये खुपते. तर असं न करता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला प्रयत्न करायचा आहे, कोणत्याही गोष्टीसाठी मेहनत करायची आहे, स्ट्रगल करायचा आहे, संयम ठेवायचा आहे, स्वामी आईवरती विश्वास ठेवायचा आहे, निश्चित आपली इच्छा पूर्ण होणारच आहे. तर सांगितलेली माहिती निश्चित सर्वांना समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच छान छान कमेंट्स करत चला, व्हिडिओ होता होईल तितके शेअर करत चला, लाईक करत चला. व्हिडिओ कसे वाटतात हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून तसे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येईल. नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत आणायला मलाही प्रोत्साहन भेटेल.
तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.